हाय फ्रेंड्स, उन्हाळा सुरू झाला आहे. तुमच्याही बाळाला उन्हामुळे घामोळ्या किंवा त्वचेचा काही त्रास होत असेल तर त्यामागील कारणे व लक्षणे व काही घरगुती उपाय जाणून घेऊया. उन्हामुळे त्वचेला घामोळ्या किंवा इतर ॲलर्जी होण्याची कारणे. नवजात बाळाचे किंवा लहान मुलांचे शरीर जेव्हा जास्त तापमानाच्या संपर्कात येते तेव्हा जास्त घाम येतो. अतिउष्णता व दमट हवेमुळे घामाची निर्मिती करणाऱ्या नलिका जाम होतात आणि आपल्याला घामोळ्या येतात किंवा इतर त्वचेचे त्रास होतात. त्यामुळे त्वचा लालसर होऊन त्याला खाज सुटते आणि पुरळ येते. उन्हामुळे बाळाला घामोळ्या झाल्या असतील किंवा त्वचेची ॲलर्जी झाली असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पुढील काही घरगुती उपाय वापरून आपण लहान मुलांमधील ही समस्या दूर करू शकतो. अंघोळीच्या पाण्यात 1 चमचा बेकिंग सोडा घालावा आणि त्या पाण्याने मुलांना अंघोळ घालावी. जास्तीत जास्त थंड व कोरड्या वातावरणात मुलांना ठेवावे. जास्तीत जास्त पाणी प्यायला द्यावे आणि कलिंगड, खरबूज, काकडी अशी पाणीदार फळे मुलांना खायला द्यावी. कपड्यामध्ये बर्फ गुंडाळून पुरळ आलेल्या जागी फिरवावे. घामोळ्या आलेल्या ठिकाणी कोरफडीचा गर लावावा. चंदन पावडर, काकडीचा रस एकत्र करून घामोळ्याच्या ठिकाणी लावल्यास घामोळ्या कमी होण्यास मदत होते. कडुलिंबाच्या पानात त्वचेसाठी आवश्यक असे गुणधर्म असतात, त्यामुळे रोज आंघोळ करताना पाण्यात कडुलिंबाचा पाला घालावा. जर मुलांना घामोळ्यांचा त्रास खूप जास्त होत असेल तर ताज्या स्वच्छ दुर्वांचा रस काढून तो मुलांना 1 चमचा दिवसातून 2 वेळा द्यावा. पण दुर्वा स्वच्छ जागेवरच्या असाव्या व स्वच्छ धुतलेल्या असाव्या. 2 वर्षापुढील बाळांसाठी हा उपाय तुम्ही करू शकतात. काकडीचे काप करून पुरळ आलेल्या म्हणजेच घामोळ्या आलेल्या ठिकाणी फिरवा. यामुळे थंडावा मिळेल आणि खाज कमी होईल. मुलतानी माती आणि गुलाबजल मिक्स करून पेस्ट बनवावी आणि ती पेस्ट पुरळ आलेल्या ठिकाणी लावावी. यामुळे देखील त्वचा थंड होईल, आग आणि खाज कमी होईल. उन्हाळ्यामध्ये तुमच्या मुलांना कॉटनचे आणि सैल कपडे घाला, त्यांना टाईट कपडे घालू नका. हे झाले घरगुती उपाय जे की तुम्ही पटकन करू शकतात आणि ज्यामुळे बाळाला लालसरपणा व पुरळ कमी होऊन बाळ शांत होऊन झोपू शकतो. पण हे उपाय करून देखील फरक वाटत नसेल तर डॉक्टरांकडे बाळाला लवकर घेऊन जा आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्या. डॉक्टर घामोळ्यांची पावडर किंवा क्रीम देतील, ती लावा. त्याने देखील त्वचा थंड होऊन पुरळ व घामोळ्या कमी होण्यास मदत होते. तुमच्या बाळासाठीच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.